हाय हॅलो नमस्कार, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी वैशाली माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला आता संध्याकाळचे चार साडेचार वाजले असतील, तर इथे चाय ठेवलेला आहे. मी म्हटलं की चाय घेऊन घ्यावं आणि नंतर आपले किरकोळ कामं करत बसावं. किरकोळ म्हणजे तेच कपडे वगैरेच्या घड्या काढ, वरचे टेरेसवरचे कपडे काढून आणले, त्याच्या घड्या घालायच्या आहे. आणि म्हटलं पहिले चाय घेऊन घ्यावं आणि ते मग किरकोळ घरातली कामं करत बसावं. तर त्या तसंच मी आता केलेलं आहे. आता चाय घेते. तर माझा आता चाय पण घेऊन झालेला आहे, म्हणजे झालेला आहे आता चाय. तर आता घेतेच मी चाय. आणि हो, किती सकाळपासनं फळ फळं आणून आहे माझ्या घरामध्ये, पण सकाळपासनं आता घेते नंतर घेते, म्हणजे खायचं म्हटलं तर काही ते वेळच नाही मिळाला सकाळपासून. तर म्हटलं की चला आता चाय वगैरे घेऊन घ्यावं आणि काही वेळाने मग नंतर एक फळ कुठलं तरी फळ खावं म्हणून. तर त्यानंतर मग मी पपई होतीच माझ्याकडे, तर म्हटलं पहिले पपई हे उद्यापर्यंत नाही राहू शकत, तर आजच चांगली झालेली होती ती, तर म्हटलं कट करून घ्यावं. चहा पिल्यानंतर काही एखादी तासाने वगैरे मी मग ते पपई कट करायला घेतली. आणि घरामध्ये कसं इतकी म्हणजे म मोठं फळ कापलं की ते खायला पण कोणी ना कोणी पाहिजे. तर तसं आता हल्ली आम्ही दोघं तिघंजणं घरात आहेच, संजय पण आहे आणि साहेब पण आले ड्युटीवरून. तर तेच मग मी कट करून घेतली आणि छान आहे पपई, गोड पण होती आणि छान बिया दिसते त्याच्यात, नाही तर कुठल्या कुठल्या याच्यामध्ये बिया पण नसते. मागे घेतल्या होत्या आम्ही तर त्याच्यात अगदी काहीच बिया नव्हत्या आणि चवीला पण अशी फिकी फिकी होती. तर यावेळेस छान निघाली आणि गोड पण छान आहे, त्याच्यामुळे म्हणून मी आता कट करून घेतली पीसेसमध्ये आणि एका एकाला आता देऊन टाकत आहे, देत आहे. मस्त आम्ही आता पपई घेतली आणि ते खाण्यासाठी कट पण करून घेतले, साहेबांना वगैरे दिली, त्याला पण दिली आणि मी पण खाऊन टाकली. आणि कसं असते म्हणजे एकाच वेळी फळ कापलं की ते लगेचच संपलं तर बरं वाटते आणि ते नंतर काही वेळाने परत कट केलेलं खावं, म्हणजे खायचं की नाही हे तर मला हेच होते, म्हणजे तेवढं हे त्याच्यामध्ये राहत नाही असं, म्हणजे असं वाटते असं, मग कधी कधी आठवण पण नाही राहत, ते तसंच राहून जातं. म्हणून म्हटलं की आता लगेचच कट केला तर अगदी एकाच वेळेस संपली पाहिजे, म्हणून तो तसा प्रयत्न करत आहे. आम्ही जास्त जास्तच खात आहे, नको नको म्हणत आहे कोणी की एवढी नको, आता एवढं होऊन जाते, तरी मग तरी पण आता त्यांना दिलं संपवायचं. तर त्यानंतर मग मला संध्याकाळचा स्वयंपाक पण आवरायचा होता.
तर मग संध्याकाळचा स्वयंपाक आवरला, म्हणजे झालेलाच होता. मग म्हटलं आज गोड खाण्याचं पण हे झालं, गाजर ठेवलेलेच होते घरी, तर म्हटलं की आता गाजरचा हलवा करावं. स्वयंपाक झाला, थोडीफार भाजी शिजायची होती तर ती शिजत आहे आणि म्हणून इकडे एक साईड गाजर पण धुवून घेतले आणि त्याला सोलून घेत आहे. आणि आता गाजरचा हलवा करून घेते म्हटलं तर किसून झाले माझे गाजर. तर मग माझ्या पद्धतीने मी कसं बनवते बघा, थोडाफारच होता तर एवढे काही जास्त गाजर नव्हते बाकी, म्हणून मी त्याच्यामध म्हणून मी आता म्हटलं चला गाजरचा हलवा करून घ्यावं, नाही तर ते पण तशीच राहिले असते. तर मी ते गाजरचा हलवा मग त्या कढईमध्ये तूप टाकून घेतले, त्याच्यानंतर आता किसलेले गाजर त्याच्यामध्ये घालते. साईडने मी वेलची पूड पण, म्हणजे माझ्याकडे काही वेलचीचं पावडर नस नव्हतं तर वेलची पूडच करून घेतली, जेणेकरून पाच वेलदोडे पाच सहा आहे त्याला चांगलं बारीक करून घेतलं आणि बहुतेक ते झालीच. आणि नंतर काजू बदाम आणि थोडीशी किशमिश पण होते माझ्याकडे, ते पण सगळं एकत्र करून ते गाजरच्या हलव्यामध्ये घातले. आता ते हे थोडंसं याला थोडीशी प्रोसेसला वेळच लागते हलव्याच्या. आता याला वाफेवर चांगलं होऊ द्यावं लागते, त्याच्यामुळे वेळ बराच वेळ घे घेतो हलवा म्हटलं की बराच वेळ म्हणजे तरी त्याच्यात दूधची प्रोसेस आणि ते दुधामध्ये चांगलं होऊ द्यावं लागतं, नाही तर थोडंसं होऊ दिलं तर बरं बरं म्हणजे ते पू छान वाटतं, नाही तर एवढं काही हे होत नाही त्याच्यामध्ये दूध हे व्हायला. आणि नंतर साईडनी साखर पण घालून घेतली होती. म्हणजे अशा पद्धतीने मी गाजरचा हलवा केला आणि तुम्ही कशा पद्धतीने करता तर मला सांगा कमेंट करून. आणि जेवणाच काय माहिती आज असंच व्हायला लागलं होतं की काहीतरी गोड खावं, मग लक्षात आलं की गाजर होतीच आहे म्हणून ते करून टाकला पाहिजे गाजरचा हलवा, म्हणून ते खाल्लं. थोडा थोडा आला सगळ्यांना, एवढा काही भरपूर नाही झाला, दोन तीन अर्धा किलो वगैरे असतील ते गाजर, तर अर्धा किलोच आहेत. अशा पद्धतीने मी माझा हलवा करून घेतला आहे. आता तुम्हाला दिसेलच समोर, टेस्टला पण छान झाला आहे, एकदम जास्त गोड पण नाही आणि कमी पण नाही, तर बरोबर बरोबर झाला तो.
अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी गाजरचा हलवा केला. चला तर आता आम्ही जेवण पण करून घेतो आहे, झालंच आहे. आणि सकाळपासून काही मी तुमच्यासोबत शूट नव्हतं केलं, कारण काही शूट करायला वेळच नाही मिळाला, कारण एवढ्या घाई घाई होती सकाळी याची कामाची, त्याच्यामुळे शूट कॅमेरा घ्या शूट घ्या थोडं थोडं तसं काही जमलंच नाही. म्हणून म्हटलं की चला जे होती ते म्हणून सायंकाळच्याच वेळेस व्हिडिओला स्टार्ट केलं आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओ म्हणजे खूप एवढा काही हे नाही झाला आहे, म्हणून स्वयंपाकाचं आणि हेच दाखवता आलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.